हाय हॅलो नमस्कार मंडळी, Gauri kavale vlog स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ series तीन मध्ये आज आपण चाललो आहे आरेमध्ये असलेल्या श्री स्वामी समर्थ मठामध्ये, जो की खूप कमी लोकांना माहिती आहे, म्हणून आज आपण तिथे व्हिजिट करणार आहोत. चला तर मग बघूया माझ्यासोबत कोण कोण आहे आणि आपण कसे जातो ते बघूया. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. मी तुमच्याबरोबर काही तिथली माहिती असेल ती मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. अशी छान प्रकारे अशी रेडी होऊन आता मी मठात जायला निघाले. बघूया तर मग मला कोण घ्यायला आलं इथे. बघा अमोल आलाय, आता आम्ही चाललोय आणि त्याची गाडी. चलो, बीच में रुकना नहीं है. एकदम आज गाडी चकाचक वगैरे करून आणलेली आहे वाटतं, पुसून पुसून वगैरे येत असाल तर ह्या सिग्नलच्या इथून आरेमध्ये जाण्यासाठी रस्ता आहे, किंवा सांताक्रूज किंवा अंधेरीवरून जरी आलात तरी हा मोठा इथे सिग्नल आहे. त्या सबवे खालून आल्यानंतर तुम्ही आरेमध्ये जाण्यासाठी रस्ता आहे. तुम्ही दाखवते सबवे. हा इथे मोठा असा सिग्नल आहे. सबवे खालून सिग्नल आहे. सिग्नलच्या इथून असं खाली गेल्यावरती आरेमध्ये जाण्यासाठी रस्ता आहे. आणि फक्त हार्डली पाच ते सात मिनिटांमध्ये आपण आरेमधल्या, हे खूप कमी लोकांना माहिती आहे, या अशा मठामध्ये जाणार आहे. हे आरेमध्ये तलाव आहे आणि त्याच्या समोरच बस स्टॉप आहे आणि इथे डायरेक्शन पण दाखवलेलं आहे मठामध्ये जाण्यासाठी. असं वरती आल्यानंतर आरेमध्ये आरेमधली पोलीस चौकी आहे. जाता जाता आपल्याला एक गार्डन लागतं, त्याचं नाव आहे छोटा काश्मीर. जर मला टाइम भेटला तर मग मी तुम्हाला आतमधून पण दाखवेल की गार्डन कसं आहे. पण खूप छान आहे व्हिडिओ वगैरे शूट करायला, लहान मुलांना खेळायसाठी व फॅमिली सोबत टाइम स्पेंड करायसाठी खूप सुंदर असं हे गार्डन आहे. साईडला तुम्ही बघू शकता गार्डन. गार्डनची थोडं पुढे आल्यानंतर रस्ता खडबडीत आहे. बस इथे पुढे बस. दाखवलेलं आहे मठाचा डायरेक्शन. आतमध्ये जाऊया आणि आजूबाजूला अशा चाळी आहेत दोन्ही साईडने. आणि सरळ स्ट्रेट गेल्यानंतर किती आता आपण आलोय आरेमध्ये असलेल्या श्री स्वामी समर्थ मठामध्ये. असं बाहेरून असं असं काहीच आहे. आतमध्ये जाऊया आपण आणि आत श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेऊया. हा आजूबाजूचा परिसर आहे इकडचा. आतमधून दाखवते. सुंदर असा आतमधून हा स्वामी समर्थांचा मठ आहे. आणि श्री स्वामींची मूर्ती आणि आजूबाजू बाजूला दत्त आणि स्वामी समर्थांचा फोटो आणि इथे स्वामींच्या पादुका आहेत. असा सुंदर असा छोटासा आरेमध्ये श्री स्वामी समर्थांचा मठ आहे. इथे आपल्याला काही माहिती भेटली तर आपण तुमच्याशी शेअर करूया. आणि आपल्याबरोबर आला आहे अमोल, तुम्ही बघू शकता. आणि इथे आम्ही तुम्हाला जप करण्यासाठी ही माळा ठेवलेल्या आहेत, अवेलेबल आहेत. या मठाची स्थापना दोन हजार आठमध्ये झाली. मंगळवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार एकवीसमध्ये अशोक गुराम काका यांना हम गया नहीं जिंदा है या वचनाची प्रचिती झाली. तसेच मंगळवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार एकवीसमध्ये सकाळी पहाटे चार वाजून अकरा मिनिटामध्ये मठा मठामधील स्वामींच्या मूर्तीवरील जो पी ओ पीने बनलेला घुमट आहे घुमट आहे त्याच्यामध्ये अचानक सगळीकडे रक्तवर्ण असा प्रकाश पसरला होता. त्यामुळे काही कळेनासे झाले की हा प्रकाश नक्की कसला आहे. तर त्या प्रकाशामध्ये सुंदर अशी स्वामींची प्रतिमा प्रतिमा दिसत होती. तुम्ही बघू शकता ही स्वामींची प्रतिमा आहे. मोबाईलमध्ये त्यांनी फोटो काढलेला आहे. आणि नंतर सगळीकडे लाईट चालू करून लाईट चालू केल्यानंतर पण वीस ते वीस ते बावीस मिनिटं ही प्रतिमा त्यांना तशीच दिसत होती स्वामींची. नंतर त्यांनी पंधरा ते वीस मिनिटांनंतर ही प्रतिमा लुप्त होत गेली. अशी काही या आरेमधील जंगलामध्ये असलेल्या श्री स्वामी समर्थ मठाची अशी छोटीशी कहाणी आहे. आता ते काका इथे अवेलेबल नाही आहेत, नाहीतर मी त्यांच्याकडनं आपल्याला खूप अजून माहिती भेटली असती. स्वामींचे दर्शन करून आता आपण आलो आहे आरेमध्ये असलेल्या छोट्या काशीमध्ये. इथे आतमध्ये जाण्यासाठी इथे तिकीट्स घ्यावे लागतात. मोठ्या माणसांसाठी हे वीस रुपयाचं तिकीट आहे. तर आम्ही आत तिकीट घेऊन आतमध्ये चाललोय. तुम्ही बघू शकता आजूबाजूला सगळीकडे हिरवळ आहे.
बाहर जा सकते हैं ना कुछ लेने के लिए, फिर रिटर्न आ खूब आराम, कोई टेंशन नहीं।
इथे काका बसले तिकीट घ्यायसाठी. तिकीट दे दो अंकल के तिकीट दे दो. खूप सुंदर असं हे गार्डन आहे. आपण इथून आतमध्ये जाऊया आणि जे काही फोटोज पॉइंट आहेत ते कव्हर करूया. असं तुम्ही इथे वॉक करता करता व्हिडिओज लहान मुलांना वगैरे घेऊन यायसाठी ठीक आहे गार्डन. तुम्हाला काय वाटतं या गार्डन मध्ये?
खूप मस्त आहे गार्डन आणि फोटोशूट वगैरे करायला खूप मस्त आहे. तुम्ही नक्की या इकडे.
कसं वाटलं मग आपल्या अमोल सरांचा रिव्ह्यू? इथे छोटे छोटे वाघ पण आहेत लहान मुलांसाठी खेळायला. टायगर, जिराफ. त्याचं एक घरासारखं बनवलेलं आहे.
बसायसाठी आहे ते.
हा,
पण आहे इथे पण गार्डन.
सगळे लोक बसले तिथे. बघा हे प्री वेडिंग शूट वगैरे,
ते देवळ देवळासारखं केलंय ते देवळासारखं.
प्री वेडिंग शूट करायला वगैरे इथे येऊ शकता तुम्ही. हे बघा खूप सुंदर असं बनवलेलं आहे. इथे मी तुम्हाला लास्टला मी फोटो तिथे काढेन, ते लास्टला मी टाकेन. तुम्ही नक्की या या गार्डनला व्हिजिट करा. खूप छान असं हे गार्डन आहे.
तर सगळीकडे फक्त हिरवळ. आणि सकाळी आला तर खूप छान. सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत या गार्डनचा टायमिंग आहे. तुम्ही कधी पण येऊ शकता. पण इथे ऑनलाईन पेमेंट नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही कॅश कॅरी करणं गरजेचं आहे. मग आपला सीओ बाबा. इथे खूप सुंदर अशी वेगवेगळ्या प्रकारची इथे फुलं पण आहेत, बघू शकता. आणि इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी पण दिसतील. आता जस्ट इथून गरुड उडाला. इथून खालून मला दाखवते बाहेर कसं आहे. आणि फुल घेऊया बाहेरून तर असं. आणि इथे असं फोटोज वगैरे काढू शकतो आपण. अशी फुलं घेतले मी दोन मस्तपैकी. तुम्ही बघितलं मी इथे लावलाय फुल. तर आपल्याला जागा बाहेर जाण्यासाठी रस्ता, टेक अवे,
नाही, इथे नाही.
गो इनसाइड. थोडं मला इंग्लिश येत नाही, तुम्ही समजून घ्या थोडं थोडं. हा, इथे मस्त मस्त असं हे बसण्यासाठी बनवलेलं आहे माणसांना, सुंदर असं. आणि आता तुम्ही बघू शकता असा हा सुंदर असा छोटा काश्मीर आहे. इथे तुम्ही नक्की या फोटोशूट आणि व्हिडिओ शूट करायसाठी. इथे खूप छान अशी वेगवेगळ्या प्रकारची अशी झाडं आहेत, तुम्ही बघू शकता. आजूबाजूला असं मस्तपैकी सगळीकडे सगळीकडे हिरवं हिरवंगार आणि पर्पल कलरचे झाडं असे बॉर्डरला, त्यामुळे अजून एंट्रन्स खूप छान वाटतंय. शोपीसची झाडं आहेत इकडे आजूबाजूला सगळी.
याचं काहीच एक वेगळ्या प्रकारचं झाड आहे, कोणतं आहे माहिती नाही. जर तुम्हाला जर या झाडाचं नाव माहिती असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील, जर तुम्हाला माझे व्हिडिओज वगैरे आवडत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये काय काय बघायला आवडेल ते पण मला तुम्ही कमेंट, आणि जर माझं काही चुकत वगैरे जरी असेल तरी ते पण तुम्ही मला कमेंटमधून सांगा. आणि हा माझा आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. Thank you.